नमस्कार मित्र हो, मी Mahesh Hinge या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत ई-मेल आयडी कसा बनवायचा. ई-मेल आयडी आपण कुठे वापरतो तर बघा, आपण ज्यावेळेस नवीन फोन घेतो त्यावेळेस इन्स्टॉलेशन करण्यासाठी ई-मेल आयडीची आवश्यकता असते. त्याचबरोबर विविध ठिकाणी आपण ई-मेल आयडीचा यूज करत असतो. मोठ्या प्रकारचे जे डॉक्युमेंट वगैरे असतात ते पाठवण्यासाठी किंवा घेण्यासाठी ई-मेल आयडी वापरतो. त्याचबरोबर अनेक प्रकारे अनेक ठिकाणी स्कूल्स, कॉलेजेसमध्ये ई-मेल आयडीची आवश्यकता आपल्याला असते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ई-मेल आयडी कसा बनवायचा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जायचं आहे प्ले स्टोअरवर. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर या ठिकाणी बघा, हा जो लोगो दिसतोय त्या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर इथे क्लिक करायचं आहे. बघा, माझ्या इथे या ठिकाणी ई-मेल आयडी दिसतात. तर या ठिकाणी ॲड अनादर अकाउंट यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर चेकिंग होईल. त्यानंतर थोडा वेट घेईल. बघा, या ठिकाणी ई-मेल आयडी आणि त्याच्या खाली येतं क्रिएट अकाउंट. तर या क्रिएट अकाउंटवर आपल्याला क्लिक करायचं. तर बघा, दोन ऑप्शन असतात, फॉर my personal use, म्हणजे आपल्या पर्सनल यूजसाठी आपल्याला ई-मेल आयडी तयार करायचा आहे. त्यानंतर for work or my business, जर आपण कुठला बिझनेस करत असाल तर बिझनेससाठी आपण ई-मेल आयडी करू शकतो. तर या ठिकाणी मी तुम्हाला पर्सनल यूजसाठी ई-मेल आयडी कसा तयार करायचा हे आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी नाव टाकून घेतो. पहिल्या बॉक्समध्ये फर्स्ट नेममध्ये आपलं नाव टाकायचं आहे आणि दुसऱ्यामध्ये आपलं आडनाव टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली जन्मतारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. महिना टाकायचा आहे. त्यानंतर दिवस, जे आपला जन्म कोणत्या दिवशी झाला, डेट, आणि त्यानंतर आपली इसवी सन टाकायचं आहे आणि खाली या ठिकाणी जेंडर टाकायचं आहे. तर बघा, मी एक तुम्हाला ई-मेल आयडी क्रिएट करून दाखवण्यासाठी हे करत आहे. बघा, आपण समोर क्लिक केल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे ई-मेल आयडी या ठिकाणी दिसतात. तर यापैकी आपल्याला कोणता ई-मेल आयडी क्रिएट करायचा आहे किंवा अजून दुसरा कुठला करायचा आहे ते आपण करू शकतो. तर बघा, या ठिकाणी ऑटोमॅटिक ई-मेल आयडी आपल्याला क्रिएट होऊन आलेले आहेत. तर यापैकी आपण कुठलाही ई-मेल आयडी घेऊ शकतो किंवा सगळ्यात 3 नंबरचा ऑप्शन आहे बघा, create your own Gmail address. या ठिकाणी पण आपण आपलं नाव वगैरे जे काय असेल ते टाकून ई-मेल आयडी तयार करू शकतो. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला एक ई-मेल आयडी तयार करून दाखवतो.
ठीक आहे. समोर आपलं कुठलंही लेटर वगैरे नाव टाकल्यानंतर लेटर वगैरे टाकून पुढे जायचं आहे. या ठिकाणी एक लेटर टाकूयात. बघा, मी या ठिकाणी ईमेल आयडी क्रिएट केला. त्यानंतर त्या ईमेल आयडीसाठी आपण एक पासवर्ड देऊयात. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, या अशा प्रकारे या ठिकाणी आपला ई-मेल आयडी तयार झालेला आहे. हा ई-मेल आयडी आपण अनेक ठिकाणी वापरू शकतो. तर मित्र हो, हा होता एक छोटासा व्हिडिओ, आपण ई-मेल आयडी कसा बनवू शकतो. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण नवीन नवीन या चॅनलवर बनवणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यूट्यूब चॅनल क्रिएट कसं करायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.